शिवालय प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा व ओमवैष्णव कनिष्ठ महाविद्यालय, तळे हिप्परगा, तालुका उत्तर सोलापूर येथे 5 सप्टेंबर शिक्षक दिन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा. शिवालय प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा व ओमवैष्णव कनिष्ठ महाविद्यालय, तळे हिप्परगा, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या आश्रमशाळेमध्ये 5 सप्टेंबर शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीताने करण्यात आली. तदनंतर भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर श्री सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सदर शिक्षण दिन कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संगमेश्वर कॉलेजचे प्राध्यापक व आकाशवाणी केंद्र सोलापूरचे निवेदक श्री संतोषजी पवार साहेब हे होते, तर अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री दत्तात्रय गणेशकर साहेब हे होते. प्रथमतः प्रतिमा पूजन झाल्यानंतर प्रमुख पाहुण्यांचे स्वागत व सत्कार प्राचार्य सौ वाघचौरे मॅडम यांनी केले. तदनंतर आश्रमशाळेमधील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचा फेटा बांधून भेटवस्तू देऊन संस्थेच्या वतीने सन्मान सत्कार करण्यात आला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी भाषणे केली, शिक्षकांनी आपले विचार मांडले. त्यानंतर प्राचार्य सौ वाघचौरे मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त करताना शिक्षक व विद्यार्थी यांचे एक अतूट नाते आहे. आई ही आपली गुरु असते, ती वाट दाखवते, पण अनेक वाटेवरून योग्य वाट कोणती निवडायची याचे मार्गदर्शन गुरु करतो. म्हणून आपल्या जीवनात गुरुचे स्थान हे अनमोल आहे, याचे बोधकथाद्वारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्रमुख पाहुणे श्री संतोषजी पवार यांनी आपले विचार मांडताना डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो, त्यांच्याबद्दल व त्यांच्या कार्याबद्दल त्यांनी आपले विचार मांडले. त्याचप्रमाणे या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी आकाशवाणी केंद्रामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचे सादरीकरण करण्यासाठी आमंत्रित केले. तदनंतर अध्यक्ष भाषणात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री दत्तात्रय गणेशकर यांनी आपले विचार व्यक्त करताना या आपल्या संस्था संचलित आश्रमशाळेतील सर्व शिक्षक हे उपक्रम आणि उपक्रमशील असून विद्यार्थीप्रिय असून आपले ज्ञानदानाचे काम ते अत्यंत प्रामाणिकपणे करतात, त्याबद्दल त्यांचे आभार मानले व त्यांना सर्वोत्तम कार्य करण्याचे आश्वासनही दिले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री नेताजी इंगळे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री चव्हाण सर यांनी मानले.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता: गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. Mobile number 9372576870, 9370904242.